श्री स्वामी समर्थ. सेवा मार्ग या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, देव भविष्यात काय करेल हे सांगत आहेत. समस्येत असताना तुम्ही नक्कीच एका मित्राच्या मदतीची अपेक्षा कराल, पण काही लोक म्हणतात की देव आपला मित्र होऊ शकत नाही, कारण त्यांना वाटतं की तो त्यांना मदत करण्यासाठी काहीच करत नाही. खरं तर देवाने आपल्या सर्वांच्या फायद्यासाठी बरंच काही केलं आहे. एवढंच नाही तर आज आपल्याला ज्या समस्यांचा सामना करावा लागतो त्या सोडविण्यासाठी तो काही ना काही मार्ग नक्कीच काढत असतो. तरी म्हणतात देव काय करणार आहे. तुमचा जर देवावर विश्वास असेल तर होय, माझा देवावर विश्वास आहे असे टाईप करा. देव दुष्टाईचं मूळ कारण काढून टाकण्याद्वारे तिचा अंतकरण आहे. देव सगळे जग ते दुष्टाच्या नियंत्रणात आहे. तो दुष्ट दुसरा दुसरा कोणी नसून तो एक शैतान आहे. जगाचा राजा म्हटलं की शैतानाचा या जगावर प्रभाव असल्यामुळे पृथ्वीवर इतकं दुःख आहे. हेच या सर्व दुःखाचं मूळ कारण आहे. मग देव काय करणार आहे? देव लवकरच आपल्या पुत्राद्वारे म्हणजेच आपल्या सर्व भक्ताद्वारे कार्य करणार आहे. आणि ज्याच्याजवळ मृत्यू घडवून आणण्याची ताकद आहे त्याला म्हणजेच देव सैतानाला नाहीस करणार आहे. देव म्हणत आहेत की आपला फार कमी वेळ उरला आहे. तसंच देव सर्व दुष्टाईचा आणि दुष्ट लोकांचा नाश करणार आहे. देव पृथ्वीवरची सर्व दुष्टाई काढून टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला निर्माण करता मानवजातीसाठी आणि पृथ्वीसाठी असलेला त्याचा सर्व काळच्या जीवनाचा उद्देश पूर्ण करण्यासाठी पाऊल उचलणार आहे. देव म्हणतात, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे जाणून घ्यायचं असेल तर तिने कोणकोणत्या गोष्टी साध्य केल्या आहेत आणि तिला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागत आहे हे जाणल्यामुळे तुम्हाला मदत होते. त्याच प्रकारे जर तुम्हाला देवाला चांगल्या प्रकारे जाणून घ्यायचं असेल तर त्याने कोणकोणत्या गोष्टी साध्य केल्या आहेत हे तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. हे करत असताना तुम्हाला जाणून आश्चर्य होईल की त्याने भूतकाळात अशा बऱ्याचशा गोष्टी केल्या आहेत ज्यामुळे आपल्याला आज भविष्यात फायदा होत आहे. देव हा महान सृष्टीकर्ता आहे. जगाच्या निर्मितीपासूनच त्यांचे अदृश्य गुण त्याने निर्माण केलेल्या गोष्टींवरून अगदी स्पष्टपणे दिसून येतात. ज्याने आपल्या सामर्थ्याने पृथ्वी निर्माण केली असा एकमेव देव म्हणजे स्वामीच आहेत.
आपल्या ज्ञानाचा उपयोग करून त्यांनी जग निर्माण केले आहे. आपल्या समंजसपणाच्या आधारे पृथ्वीवर आकाश पांघरले. सृष्टीतल्या अद्भुत गोष्टी देखील पुरावा देतात की देवाचं आपल्यावर प्रेम आहे. मानवांना आपल्या प्रतिरूपात बनवल्यामुळे आपलं जीवन खूप समृद्ध झालं आहे. याचा अर्थ आपण काही प्रमाणात त्याच्यासारखे उत्कृष्ट गुण दाखवू शकतो. तसंच त्याने आपल्याला त्यांची मूल्य आणि त्यांचा दृष्टिकोन समजण्याची क्षमता दिली आहे. आपण जर त्यानुसार जगण्याचा प्रयत्न केला तर आपलं जीवन जास्त आनंदी आणि अर्थपूर्ण बनेल. त्यासोबतच त्याने आपल्याला त्यांच्याशी एक जवळचं नातं जोडण्याची क्षमताही दिली आहे. देवाला आपल्याबद्दल काय वाटतं हे पृथ्वीला पाहून लक्षात येतं. एका लेखकाने पौलने देवाबद्दल म्हटलं की त्यानं स्वतःविषयी साक्ष देण्याचे सोडले नाही. उलट आकाशातून पाऊस व फलदायी ऋतू देऊन, अन्नधान्य तृप्त करून आणि मने आनंदाने भरून तो चांगल्या गोष्टी करत राहिला. देवाने आपल्याला जिवंत राहण्यासाठी फक्त मूलभूत गोष्टीच दिल्या नाहीत, तर त्याने आपल्यासाठी मुबलक प्रमाणात आणि विविध प्रकारच्या गोष्टीही उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे आपण जीवनाचा आनंद लुटू शकतो. पण आपण त्याने आपल्यासाठी पुढे रोखून ठेवलेल्या गोष्टीची ही तर फक्त एक झलक आहे. देव आपला उद्देश पूर्ण करेल याची हमी म्हणून त्याने आपल्यासाठी एक विशेष प्रबंध केला आहे आणि उल्लेख केल्यानुसार देवाने मानवाला पृथ्वीवर सर्व काळ राहण्यासाठी बनवलं होतं, पण आदराने देवाची आज्ञा मोडण्याची निवड करून पाप केलं. त्याने स्वतःवर सर्व काळ जगण्याची संधी गमावली, पण त्याच्या भावी मुलांनाही ती संधी गमवावी लागली. कारण ज्या प्रकारे एका माणसाद्वारे पाप जगात आले आणि पापाद्वारे मरण आले, त्याच प्रकारे मरण सर्व माणसांमध्ये पसरले, कारण त्या सर्वांनी पाप केले होते. मानवांनी देवाची आज्ञा मोडल्यामुळे पृथ्वीसाठी असलेला देवाचा उद्देश पूर्ण होणार नाही असं वाटू शकलं असतं. मग देवाने कोणतं पाऊल उचलावं? आपल्या गुणांवरून कार्य केलं. त्यांनी न्यायीपणे अदाम हवाला त्यांच्या कार्यासाठी जबाबदार ठरवलं, पण भविष्यात होणाऱ्या त्यांच्या मुलांसाठी त्याने प्रेमळपणे एक प्रबंध केला. त्याने सुज्ञपणे त्या परिस्थितीला कसं हाताळायचं ते ठरवलं आणि उद्भवलेल्या समस्येवर उपाय काढला व त्याबद्दल सांगितलं. त्यांना पापापासून आणि मृत्यूपासून सोडवण्यासाठी देवाने आपल्या पुत्राद्वारे एक प्रबंध केला. त्यात काही गोष्टी समाविष्ट केल्या होत्या. बंडाळीमुळे मानवांचा त्याने वाईट परिणाम सोसावा लागला. त्यांना या समस्यांपासून सोडवण्यासाठी पृथ्वीवर पाठवलं होतं. त्याने लोकांना जीवनाचा मार्ग शिकवला. अनेकांच्या मोबदल्यात आपलं जीवन खंडणी म्हणून दिलं होतं. आपलं जीवन परिपूर्ण होतं, त्यामुळे तो आपला जीव खंडणी म्हणून देऊ शकत होता. पण एका बाबतीत तो आदामासारखा नव्हता. आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत देवाला आज्ञाधारक राहिला. देव त्याचा पापी नसला तरी त्याला मृत्यू सहन करावा लागला, म्हणून त्याने त्याला स्वर्गातला जीवनासाठी पुन्हा जिवंत केलं. त्यामुळे आज्ञाधारक मानवांना आदाम जे देऊ शकला नाही ते तो मुलगा देऊ शकला, जे म्हणजे सर्व काळाच्या जीवनाची आशा. कारण जसे एका मनुष्याने आज्ञा मोडण्यामुळे पुष्कळ जण पापी ठरले, तसेच एकाच मनुष्याच्या आज्ञापालनामुळे पुष्कळांना नीतिमान ठरवले जाईल. देवाने मानवांना पृथ्वीवर सर्व काळ राहण्याचं जे जीवन दिलं होतं ते तो येशूच्या खंडणी बलिदानाद्वारे पूर्ण करेल. आदामने आज्ञा मोडल्यामुळे उद्भवलेल्या समस्या यहोवाने ज्या प्रकारे सोडवल्या त्यावरून आपल्याला यहोवाबद्दलची खूप काही शिकायला मिळतं. आपला उद्देश कधीच अपूर्ण राहू देत नाही. तो कोणत्याही परिस्थितीत आपला उद्देश पूर्ण करतच राहतो. मित्रांनो, जीवन जगायचं असेल तर आपल्याला स्वामींचे विचार आपल्या जीवनात आचरणात आणायला हवेत आणि आपण स्वामींचे विचार आचरणात आणून आपलं जीवन सार्थक करू शकतो. देव म्हणतात, त्यांचे विचार प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकतात. माझा जेव्हा जेव्हा आत्मविश्वास कमी होत असतो तेव्हा तेव्हा मी लॉर्ड श्रीकृष्ण श्री स्वामी महाराजांचे विचार ऐकत असतो आणि फक्त ऐकतच नाही तर ते समजूनही घेत असतो. शरीरात अगदी ऊर्जा संचारत असते. काहीतरी वेगळं करण्याची उत्कृष्ट इच्छा माझ्या मनामध्ये होत असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.